निलंग्याची सेवा करण्याची संधी जनतेने मला द्यावी, लिंबन महाराज रेशमे यांनी केले आवाहन. निलंगा नगराध्यक्षपदाचे उमेदवार लिंबन महाराज रेशमे यांनी निलंगा शहरात डोर टू डोर संपर्क मोहीम राबवताना नागरिकांना आवाहन केले आहे की निलंग्याची सेवा करण्याची संधी जनतेने मला द्यावी. रेशमे यांनी घरगुती भेटीदरम्यान नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या, तसेच शहरातील पाणी, रस्ते, स्वच्छता आणि सार्वजनिक सुविधांबाबत आपल्या योजनांची माहिती दिली. त्यांनी सांगितले की पारदर्शक कामकाज आणि सर्वसमावेशक विकास हा आपला प्राधान्यक्रम असेल. स्थानिक नागरिकांकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांच्या पथकातील कार्यकर्त्यांनी सांगितले. दरम्यान त्यांच्या डोर टू डोअर मोहिमेमुळे शहरात त्यांच्या नावाची चर्चा आणखी वाढत असल्याचे दिसून येत आहे.
राजकारणाकडे आला तर आपण समाजकारणाच्या माध्यमातून निलंगा शहराचा कसा कायापालट करणार?
जय महाराष्ट्र. नमस्कार. निलंग्याचे जे आज इथले रस्त्याचा प्रश्न असेल, नाल्याचे प्रश्न असेल, विजेचे प्रश्न असेल, पुन्हा शिक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत प्रश्न असेल, या आज कुठलीच सुविधा निलंग्याला मिळाल्या नाही. आज मी लहानपणापासून बघतो, मी जे निलंगा पहिले आहे तीच परिस्थिती, ह्याच्यामध्ये काही तर बदल करावा. आज मी भरपूर काम करतो, ह्याचा मतलब हे नाही की, पण इथली मला आज एवढं विश्वास मी ह्यांच्या संगत लढतो की बा मला काही तर ह्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी आणि ह्यांची जी अपेक्षा आहेत निलंग्या तालुक्याला शहराचे, त्यांची अपेक्षा जे जे असतील ते स्वच्छपणे, निस्वार्थपणे, भ्रष्टाचार मुक्त कारभार करावा आणि जे जे योजना इथं नाहीत ते योजना सगळे जनतेच्या विचार विचार घेऊन इथं काय काय सुविधा मिळते, व्यापारी असतील, शिक्षक असतील, जे उच्च लोक म्हणजे वकील मंडळी असतील, प्राध्यापक असतील, ह्या अन्न ना समाजामधले अठरा पगड समाजामधले ह्या लोकांचे विचार घेऊन हे निर्णय घ्यायचे किंवा आपण काय काय करू शकतोय. हे एकविसाव्या शतकाकडे जाण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त काय करता येईल, म्हणजे आपल्याला निलंग्याचं एक वेगळं चित्र दिसायला पाहिजे. पाच वर्षामध्ये काय काय करता येईल का सगळं मी एकाच वर पाच वर्षामध्ये करू शकत नाही, पण जितकं होईल तर लोकाला वाटायला पाहिजे की मी हे माणसानं केलं की नवा पहिला रस्ता नव्हता, पाणी नव्हतं, वीज नव्हते, आता कित्येक लोकांचे बोर वाढले. आता भाजी मार्केट इथलं निलंग्याचं शहरातलं आता आठवडा बाजार आहे, त्या बाजाराची अशी अवस्था की चिखलामध्ये बसतात, म्हणजे आमच्या नागरिकाला चिखलामधले घाण घाणीचे भाजीपाला ते लोक आठवड्याला देतात. आता पहिले मार्केट आपलं दूध डेअरीच्या साईडला होतं, त्याच्या मागल्या बाजूत गेले, तिथून मी उठवले. आज त्या लोकांची एवढी हालत झाली, त्या मार्केटवर निलंग्याचं हजारो लोकांचं घर पोट चालतो त्याच्यावर, पण त्यांचं पोटावर पाय दिला, आमच्या नागरिकाची गैरसोय झाली. तर हे कुठं तर चांगलं होईल. जे व्यापाऱ्याला, जे व्यापारी म्हणजे आज दुकानं नाहीत, शॉपिंग नाही, आज इथले मार्केटचे शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधले पण कोणच तिथे यायला नाही. मार्केट बांधलेलं राहून तिथं काहीच केलेलं नाही त्या लोकांनी. आणि का बसस्टँडच्या तुम्ही बघा सगळे पत्र्याच्या दुकानामध्ये त्यांचे रिजेक्शनमुळं ह्या लोकांना कुठलेच दुकानं बांधू शकत नाही त्या लोकांना, कारण पत्र्याच्या शेडमध्ये राहतात आणि ते काम करतात.
आणखीन एक प्रश्न, प्रचार यंत्रणा इतर पक्षांच्या अशा वेगात असताना आपण गृहभेटीला जास्त जोर दिला.
कसं आहे, आपल्याला पहिले महत्व आहे जनता हे मालिक आहे. आम्ही सेवक म्हणून काम करणार आणि इथले समस्या काय ते बी माहिती होते. म्हणजे रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, ह्यांचे मनोगत काय ते सगळं आम्ही टिप करलो, म्हणजे माहिती घेऊन हे हे करू लागलो, म्हणजे सगळं लिहून घेऊ लागलो आम्ही की बा इथलं समस्या काय, कोणत्या वार्डामध्ये काय काय समस्या आहेत. उद्या चालून त्या लोकांना बोर्ड दाखवायची, म्हणजे त्यांना आता खरं तर मालक तेच आहेत, आम्ही सेवक म्हणून जाऊ, त्यांची कसं व्यवस्था होईल म्हणून त्याच्यासाठी भर जास्तीत जास्त आज सभेसाठी टाइम घालण्यापेक्षा जनतेमध्ये जाणं हे महत्त्वाचं म्हणून मी जनतेमध्ये चाललेलं आहे.